नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वाशिम इथं आलो होतो गणेश भाऊ महाले यांच्या क्षेत्रावरती, कळंब महाले या गावामध्ये. आपण जर कधी प्रामुख्यानं बघितलं तर आपण हा कंद काढला होता एक हळदीचा आणि इथं जी शेंग आहे याची साईज थोडी कमी आहे आणि शेंगाची संख्या कमी आहे. तर आपण यांना आता झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आणि सम्राट देणार आहे. सम्राट जर आपण हा मुद्दा म्हणून हा जर कंद बघितला तर आपण आवरच कंद काढला, जास्तीचा मोठा नाही. भोपाटी मागेही दाखवलं तुम्ही पूर्ण क्षेत्र, तिथं चांगलेही कंद होते, पण मुद्दा म्हणून आपण एक हलका कंद इथं काढला आणि त्याचा कंद आपण इथं बघताय, म्हणजे जी शेंग म्हणताय ही शेंग सारखी नाही आहे. या शेंगाची जाडी, रुंदी आणि लांबवण्यासाठी आपण याला सम्राट देणार आहे एकरी पाच किलो. आणि पुन्हा शेतकऱ्यांना सांगणारे कंद काढून बघण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचं जर कधी असा कंद असेल आणि मुळ्या अशा काळवंडेला असेल तर तुम्ही त्याला ह्युमिक ॲसिड एकरी दोन किलो द्या. आता जर कधी बघितलं तर ह्या कंदाची फक्त एक तंतुमुळे इथं चालू आहे, बाकी ज्या आहेत त्या काळवंडलेल्या आहे. तर आपण वारंवार सांगत असतो की ह्युमिक ॲसिड तुम्हाला किती महत्त्वाचं असतं. पांढऱ्या मुळीची संख्या वाढतो, फोटोसिंथेसिस चांगलं होतं. आणि आपण जर कधी बघितलं तर निमोटेड थोडा बहुत प्रमाणात सक्रिय आहे. निमोटेड जर कधी तुमच्या प्लॉटला जास्त सक्रिय असेल तर तुम्ही एकतर मार्शल द्या किंवा स्वरूप ॲग्रोकेमिकलचं टेलॉस भेटलं तर टेलॉस द्या. तुमचं टेलॉस भेटलं नाही तर मार्शल एकरी एक लिटर द्या. आणि क- तुम्हाला आता जर कधी शेंग वाढवायची असेल, ही शेंग मोठी करायची असेल, तुम्ही नक्कीच आता याला सम्राट आणि झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आता चालू करू शकता. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, एप्रिलपासून सॉरी मे पासून पाणी चालू आता. पाणी चालू असल्या कारणाने जास्त प्रमाणात खतं दिलं गेलं नाही, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट डेव्हलप झाले नाही. पण आता हरकत नाही, इथून पुढे तुम्ही प्लॉट डेव्हलप करू शकता. आणि हे शेंग वाढवण्यासाठी तुम्हाला आता काम करायचं आहे. तुमचा कंद जर कधी जास्त आला तर नक्की तुमचं उत्पन्न वाढेल. आणि पांढऱ्या मुळीचं जर कधी तुम्ही महत्त्व समजून घेतलं तर तुमचं फोटोसिंथेसिस चांगलं होतं आणि तेवढ्या दिवस तुमची शेंग चांगली बनते. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.